वीरशैव लिंगायत युथ ऑर्गनायझेशन यांच्या वतीने आयोजित वीरशैव लिंगायत प्रीमियर लीग चौथे पर्व लवकरच. लिंगायत समाजातील खेळाडूसाठींच्या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेच्या 3 सीझन यशस्वी आयोजनानंतर यंदाचा चौथा सीझन लवकरच जानेवारी महिन्यामध्ये होणार आहे. दरवर्षी वीरशैव लिंगायत प्रीमियर लीग म्हणजेच VLPLचे आयोजन संस्थापक अध्यक्ष केदारनाथ बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली होत असते. या स्पर्धेमध्ये 16 संघाचा समावेश असतो आणि 500पेक्षा जास्त खेळाडू त्यामध्ये सहभागी होत असतात. IPLच्या धर्तीवर खेळाडूंना लिलाव प्रक्रियेद्वारे निवड होत असते. दिनांक 25 डिसेंबर 2023 रोजी खेळाडूंसाठी फॉर्म भरण्याची शेवटची तारीख असून लवकरात लवकर लिंगायत समाजातील खेळाडूंनी आपले फॉर्म भरावे असे आवाहन गुंडूराज गुळगोंडा, आकाश हरकुड, सिद्धेश्वर माळी, गौरव जकापुरे यांनी केले आहे. त्याचबरोबर समाजातील उद्योजक, व्यापारी, क्रीडाप्रेमी यांना टीम घ्यावयाचे असल्यास कमिटीकडे संपर्क करावे असे आवाहन सिद्धेश्वर वॉरियर्स संघाचे संघमालक श्रीकांत धनशेट्टी यांनी केले आहे.
पर्व चौथा चालू होणार आहे. ज्या उद्योजक लोकांना, प्रतिष्ठित व्यापारी लोकांना ज्यांना टीम घ्यायचं आहे त्यांनी वीरशैव लिंगायतकडे, गौरव सराकडे जरा संपर्क साधावा.
वीरशैव लिंगायत युथ ऑर्गनायझेशनच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाचं चौथं पर्व म्हणजे वीरशैव लिंगायत प्रीमियर लीग सीझन 4 आपण लवकरच जानेवारी महिन्यामध्ये चालू चालू करत आहोत. तर त्यासंबंधी सर्व खेळाडू व टीम ओनर्स यांची बैठक पार पडली आहे आणि दिनांक 25 डिसेंबरपर्यंत सर्व खेळाडूंनी लवकरात लवकर आपलं फॉर्म त्या ठिकाणी भरायचं आवाहन या सर्व कमिटीच्या वतीनं करत आहे.
वीरशैव लिंगायत प्रीमियर लीग सीझन 4 लवकरात लवकर चालू होणार आहे जानेवारीमध्ये आणि 25 डिसेंबरपर्यंत शेवटची तारीख राहणार आहे. सर्व क्रिकेट खेळाडूंनी फॉर्म भरून सहकार्य करावे.